त्यांच्याशी आपण संवाद साधूच, पण आपण पाहतोय सध्या अभिजीत पानसे मनसेचे नेते सुद्धा तिथे पोहोचलेले आहेत. काल मनसे नेते अविनाश जाधव यांना काल रात्री 3:30 वाजताच पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं.
काय सांगाल, आजचा हा जो मोर्चा आहे तो शांततेत काढता आला असता?
निश्चितपणे काढता आला असता आणि जसा ठरला होता मोर्चा त्याचप्रमाणे सगळ्या मराठी बांधव बंधू भगिनींनी एकत्र येऊन हा मोर्चा ज्याप्रमाणे ठरला होता, ज्या रस्त्याने जाणार होता त्याच रस्त्याने काढलेला आहे आणि जिथपर्यंत होता तिथे येऊन आम्ही थांबलेलो आहोत.
पोलिसांनी जे काही केलं ते टाळता आलं असतं किंवा जर परवानगी मिळाली असती तर हे टाळता आलं असतं सगळं?
निश्चितपणे सरकारने एक दडपशाही करून असा प्रयत्न केला की हे मराठी माणसं जी रस्त्यावर उतरलेली आहेत ती आपापल्या घरी जातील. पोलीस बळाचा वापर केला गेला, पण मराठी माणूस झुकला नाही आणि मराठीवर जर अन्याय होत असेल तर मराठी माणूस पुन्हा पुन्हा आता आज रस्त्यावर उतरला, त्यांना मोर्चाला परवानगी द्यावी लागली. हा सरकारला झुकवणारा मोर्चा आज ठरलेला आहे.
मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही परवानगी देत होतो, मात्र जो रूट होता तो रूट आम्हाला मान्य नव्हता. मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही परवानगी देणार होतो, मात्र जो रूट सांगितला होता तो आम्हाला मान्य नव्हता, आम्ही रूट बदलायला सांगितला होता, मोर्चेकरी ऐकले नाहीत आमचं.
मी मुख्यमंत्र्यांना काही सांगण्याच्या योग्यतेचा स्वतः समजत नाही, पण तरीही मराठी माणूस म्हणून सांगू इच्छितो, रूट आमचा चुकला नाही, रूट माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपचा चुकला आहे. ते सध्या दिल्ली वाया गुजरातचा रूट त्यांनी पकडलेला आहे, तो त्यांनी सोडून महाराष्ट्राकडे बघावं.
बरं, अविनाश जाधव वगैरे अनेक लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. काय प्रकारे बघता पोलिसांच्या कारवाई?
अहो, शांततेने आम्ही मोर्चा काढणार होतो, आम्ही निवेदन दिलं होतं. जो व्यापाऱ्यांचा मोर्चा निघाला त्यांनी कुठलंही निवेदन न परवानगी न घेता इकडचा आमदार, स्थानिक आमदार नरेंद्र मेहता त्यांच्याबरोबर उतरला, पोलिसांनी संरक्षण दिलं आणि आम्ही योग्य मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने जाऊन सुद्धा ही दडपशाही केली. हे महाराष्ट्रातला मराठी माणूस बघतोय. आता मराठी एक होतो आहे, झालेला आहे, याचं उत्तर आता प्रत्येक निवडणुकीत देऊ आम्ही.
प्रताप सरनाईक यायला निघालेले आहेत तिथे. प्रताप सरनाईक जे स्थानिक आमदार आणि परिवहन मंत्री आहेत ते देखील आता इकडे यायला निघालेले आहेत.
अरे बैल गेला आणि झोपा गेला याला काय अर्थ आहे? सत्तेमध्ये आहात ना तुम्ही, मग सकाळीच इंटरव्ह्यू करायचं होतं ना, सकाळीच गृहमंत्र्यांशी करायचं होतं. आता काही येऊन काय उपयोग नाही, हे हास्यास्पद आहे.
धन्यवाद आमच्याशी.
मनसे नेते अभिजीत पानसे यांच्याशी आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर संवाद साधत होते आणि त्यांनी एकंदरीतच या संपूर्ण मोर्चाबद्दल अशी भूमिका व्यक्त केली की जर आज परवानगी मिळाली असती तर अत्यंत शांततामय पद्धतीने हा संपूर्ण मोर्चा निघाला असता आणि ज्या पद्धतीने आक्रमकता आंदोलकांना दाखवायला लागली आणि पोलिसांनी सुद्धा दाखवली ते टाळता आलं असतं.
यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.
थोडक्यात प्रस्तुत करते MGM university, Chhatrapati Sambhajinagar. प्रस्तुत करते MBBS प्रवेशासाठी 26 वर्षांची परंपरा, एकच नाव विश्व. संपर्क 7030306611. Weather report presented by Finolex Pipes and Fittings. पिढ्या.